शान.
<laughs> कळलं मंडळी? <laughs> बरं मला सांग तात्या, तुला इंग्रजी एवढं चांगलं कसं येतं?
इंग्रजी शाळेत शिकलो ना.
हा, तुझा जन्म कुठं झाला?
तिरुवनंतपुरम.
हा, आता मला सांग तिरुअनंतपुरमचं स्पेलिंग काय?
माझा जन्म गोव्यात झाला.
<laughs> तुझं इंग्रजी नॉन मॅट्रिक आहे. मला सांग तात्या, मंत्री म्हणजे काय?
मंत्रालय जळलं तरी जे स्वतः जिवंत राहतात, सगळ्यांच्या डोळ्यात संत्री पेटतात आणि स्वतः मिशा पेटतात.
ए कोण आहे हो? ए अरे काय चाललंय फोपश्या? अरे अरे काय चाललंय काय?
अहो विदाउट तिकीट घुसलाय.
अरे मग तू कशाला उभा होता दरवाजावर?
अहो तुमच्याशी बोलायचं जरा.
असं इथं बोलायचंय का? ही वेळ आहे का? फोपश्या त्याला बाहेर काढ.
अरे
चल बाहेर चल.
तुझ्यामुळे शूटची वाट लागली नालायका, तुला कळत नाही का एवढा हळू बोलतो? मूर्ख नालायक, याला काय अर्थ आहे?
त्याला सांगतो जाऊ नको.
मी तुला नोकरीवरनं काढला. रिहर्सल मस्त झाली आहे, शो सुद्धा फर्स्ट क्लास झाला पाहिजे मुलांनो.
अरे माट्या,
ए या ढोले पाटील या.
What talking, तुझ्या खेळात ना मला काय पण सुटत नाही.
अरे दररोज फिफ्टी पर्सेंट बुकिंग देतो मी तुला ढोल्या.
फिफ्टी पर्सेंट लाइटिंगचा खर्च पण सुटत नाही.
लाइटिंगचा लाईट घेत जा रे.
What talking, lightly lightly. Makarand सरांना इम्प्रेस करूया.
ए, बावला घेऊन कुठं चाललास? हा
अहो तुम्ही मला का अडवताय? मी एक चांगला मुलगा आहे. मला फक्त मकरंद सरांना भेटायचं आहे आणि बोलक्या बावल्यांचा खेळ शिकून घ्यायचा आहे. बोलक्या बावल्या, बोलक्या बावल्या.
अरे अरे चल फुट इथनं. तुझ्यामुळे काल नोकरी गेली होती. मकरंद सरांच्या पाया पडून ती परत मिळवली, आता पुन्हा नाही घालवायची आहे. चल फुट.
फक्त पाच मिनिटं, पाच मिनिटं भेटू द्या ना मला.
अरे जा बोलला ना, जा.
ये फोपशा.
हा? या हनम्याला तू फोपशा बोलला तुझं.
मी ना हा म्हणाला ए फोपशा.
अरे तू बोलला.
अरे काल मकरंद सर तुला फोपशा म्हणाला म्हणून मला वाटलं तुझं नाव फोपशा आहे.
अरे मकरंद सर मला काय पण म्हणतात, कधी कधी ते मला रेड्या पण म्हणतात, म्हणून तू बोलतो काय?
हा ए
चल.
ए अंगाला हात नाही लावायचा, सोडणार नाही तुला मी.
काय करणार आहे? काय करणार आहे रे? हा?
हो दाखवू तुला, थांब.